हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की H W S कंपनीमध्ये के वाय सी कशी करायची. सगळ्यात पहिले तुम्ही क्रोम ब्राउझरवर जायचं, W W W dot H W S fortune dot com ही वेबसाईट टाकायची. वेबसाईट ओपन केल्यास तिथे तुम्ही तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुमचा I D log in करायचा आहे. तो I D log in करायचा आहे की ज्या आय डीची तुम्हाला के वाय सी करायची. ओके, जशी तुम्ही I D password टाकून तुमचा I D log in करसाल तसं तुमचा डॅ डॅशबोर्ड ओपन होतो अशा पद्धतीने. मग तुम्हाला वरती थ्री लाईन दिसत असतील. थ्री लाईनवर क्लिक केल्याच्या नंतर प्रोफाईलवर क्लिक करायचं. प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर बँक प्रोफाईलवर क्लिक करायचं. जसं तुम्ही बँक प्रोफाईलवर क्लिक करसाल तसं तुमचं युजर नेम इथे ऑलरेडी आलेलं असतं, म्हणून या युजर नेमला तुम्ही काढायचं नाही आहे, तसंच राहू द्यायचं. मग नेक्स्ट असतं बँक बेनिफिशियरी. बँक बेनिफिशियरीमध्ये तुम्हाला तुमच्या पासबुकवर जे तुमचं बँक अकाउंट नाव आहे तुमच्या नावाने, ठीक आहे, तर पासबुकवर तुमचं बँक अकाउंट नेम असतं ज्या नावाने तुमचं बँक अकाउंट आहे, ठीक आहे, तर ते तुम्हाला नाव इथे टाकायचं आहे, तुमचं पूर्ण नाव. मग इथे बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि bank I F C code टाकायचा आहे. सगळी डिटेल तुम्हाला कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल टाकायची आहे. मग सगळी डिटेल्स टाकल्याच्या नंतर इथे फेच बँक डिटेल्स करायचं आहे. तिथे तुम्हाला डिटेल्स सेव्हचं ऑप्शन येईल, सेव्ह करून घ्यायचं आहे. तुमची के वाय सी सक्सेसफुल होते. मग इथे पुन्हा थर्ड लाईनवर जायचं आहे, पुन्हा प्रोफाईलवर जायचं आहे आणि लास्ट ऑप्शन आहे व्हेरीफाय के वाय सी. जसं तुम्ही व्हेरीफाय के वाय सीवर क्लिक करसाल तर इथे तुम्हाला चूज फाईल असं नाव दिसत आहे. जसं की तुम्हाला इथे कॅन्सल चेक किंवा पासबुकचा फोटो सबमिट करायचा आहे. ओके, चूज फाईलवर क्लिक केलं की तुमचा गॅलरी ओपन होतो. तुम्ही गॅलरीमधून कॅन्सल चेक किंवा पासबुकचा फोटो अपलोड करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट कॅमेरामधून काढूनही अपलोड करू शकता. आणि पॅन कार्डचाही फोटो तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. जसं तुम्ही कॅन्सल चेक, पासबुक किंवा मग पॅन कार्डचा फोटो टाकला तर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. अवघ्या चोवीस तासामध्ये तुमची के वाय सी कंप्लीट होते. के वाय सी झाल्याच्या नंतर तुम्ही कसं ओळखसाल की तुमची के वाय सी होईल? Just a second. हे पहा, इथे तुम्ही जसं जसं तुमचा डॅशबोर्ड खाली स्क्रोल करता तर तसं इथे तुम्हाला के वाय सी व्हेरिफिकेशन नाव दिसत आहे की सध्या इथे काहीच नाही आहे, ग्रीन कलर असं काही दिसत नाही आहे. ठीक आहे, जेव्हा तुमची के वाय सी हो होईल तेव्हा ग्रीन सर्कल येईल, तुम्हाला इथे ग्रीन सर्कल दिसेल व्हेरीफाय के वाय सी म्हणून. ओके, तेव्हा तुम्हाला दिसून जाईल की तुमची के वाय सी झालेली आहे. तर thank you.